भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी सोलापूर रेल्वे पोलीस स्टेशन व रेल्वे प्रशासन भीमशक्ती सामाजिक संघटना रेल्वे संघटना व इतर सामाजिक संघटनेच्या समन्वयातून व चर्चेतून रेल्वे प्रशासनानं सोलापूर विभागातून स्पेशल रेल्वेगाडी सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष नाना प्रक्षाळे यांनी प्रशासनाला विनंती केली आहे की मुंबईला जाणाऱ्या पेशल गाड्या आणि सिद्धेश्वर ही दोन गाड्या एक नंबर प्लॅटफॉर्मवर सोडण्यात याव्यात वयोवृद्ध महिला आणि वयोवृद्ध पुरुष यांना जिनात चढून जाण्यास त्रास होतो म्हणून सहा डिसेंबरला स्पेशल गाडी सोडणारे आणि सिद्धेश्वर एक्सप्रेस ही एक नंबर प्लॅटफॉर्मवरून सोडण्यात यावी रेल्वे प्रशासनाला या दूषित वास्तवावर नसल्याकारणानं रेल्वे स्टेशनवरती दवा गोळ्यांचीही सोय करण्यात यावी अशा अनेक सूचना सामाजिक संघटनेच्या माध्यमातून करण्यात आल्या प्रशासनाला त्याही सुविधा पुरवण्यासाठी तत्परता दाखवली आहे तरी सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व भीम सैनिकांनी मुंबई येथील चैत्यभूमीला अभिवादन करण्यासाठी सर्व भीम सैनिकांनी शांततेत जाऊन अभिवादन करावं रेल्वे प्रशासनाला व पोलीस प्रशासनाला सहकार्य भीम सैनिकांनी करावे असं आवाहन रेल्वे पोलीस प्रशासन व रेल्वे प्रशासन भीम शक्ती सामाजिक संघटना रेल्वे प्रवासी संघटना व इतर समाज संघटनेच्या वतीनं करण्यात आले आयुक्त साहेबांना सांगितलं शुकी म्हणलं तुमचा निर्णय सांगा आम्ही तर जाणारच आहोत लोकांना पन्नास वर्षापासून आपण ठिकाणी जात आम्ही जर जात नसलो तर रेल्वे स्टेशन मध्ये आम्ही व्यवस्थितशीर पाहतो विशेष शाखेचा कार्यक्रम असला की तुम्ही कर कोण करते किती लोक जाणार आहेत कसं जाणार आहेत कशा कशा पद्धतीनं जाणार आमच्या असते ते सर्व कार्यकर्त्यांची नावं पोलीस साहेब त्याला कळवून आम्ही पाठवत असतो आम्ही जातीन स्टेशनवरती येऊन सर्व कार्यकर्त्याला व्यवस्थित पाठवतो शेंगगावकर साहेब होते आणि ठाण साहेब या ठिकाणी होते तर वयोवृद्ध महिला आणि पुरुष असल्या त्यांना दोन नंबर तीन नंबर चार ती नंबर प्लॅटफॉर्मवरती वरती जाता येत नाही म्हणून त्यांना सांगितलं होतं की सिद्धेश्वरच्या अगोदरची जाणारी गाडी आहे ती तीन हो ते तीन किंवा चार नंबर वर लागत होती परंतु आम्ही साहेबांना सांगितलं की ती गाडी एक नंबर जेणेकरून त्या लोकांची सोय होईल तर इतर खान आम्ही सांगितले तर ऍडजस्टमेंट झाले शिंदगावकर साहेब ऐकतो ते त्यांना आम्ही सांगायला गेलो ते शनिगावकर साहेब ऐकून घेतले नाही परंतु त्यांनी काय सांगितले की ही केस माझ्या हात्याची नाही साहेब साहेबांना आम्ही रेल्वे आधी एअरलाईनला सांगितले व्यवस्थित समजवून त्यांनी तयार झाली की फक्त असं झालं म्हणून आम्ही तुम्हाला सांगायला आलो हे सांगून आम्ही त्या ठिकाणी आलो जयंती सहा डिसेंबर असू द्या किंवा अनेक मोर्चे असू द्या परंतु अनेक आंदोलन जर उभे घेतलं तर आमचं रेल्वे कर्मचाऱ्याला रेल्वेच्या अधिकाऱ्याशी आमचं कॉन्टॅक्ट असत आम्ही त्यांच्याशी संभाषण सुद्धा असत काय काय आता त्यांनी म्हणले तर आमचे सहकारी पंडित गायकवाड हे पॅन्थरच्या काळापासून आमच्या सोबत होतो परंतु ते सर्व्हिसला लागल्यामुळं ते सर्व्हिस करत राहिले आम्ही चळवळीमध्ये काम करत राहिलो सांगायचं तात्पर्य त्यांना बी आम्ही अनेक वेळा सांगितलं होतं काय काय टीशी असे आहेत त्या ऐकून घेण्याची मानसिकताच नसते त्यांची काय बिहारच्या इकडच्या काय लोकांना सांगता येत नाही आणि त्यातला कळत नाही असं पण काय कळलं आम्ही दोघांच्या मध्यस्थीने आम्ही का मार्ग काढलो त्यांची बी समजूत काढली आणि तिची सांगितलं राहू द्या तुमच्या पद्धतीनं तुम्ही करा त्यांच्या पद्धतीने ते जाते मग काय काय लोकांचं म्हणणं आहे की आता सकाळी सहाची गाडी होतात त्या गाडीला कसा पहिले कसं जातो कुठे बी जाऊन बसत होते आता वेटिंगला म्हणताना त्याला बद्दल करायला लागले ते बी सांगता ना आता कसं माहितीये का सुरुवातीच्या काळात रेल्वेनं सुरुवात केली शेवा म्हणून आता रेल्वे आवडत बिझनेस म्हणून आता लोक बसते आता विरुंगासाठी त्या सुद्धा त्या रूमला सुद्धा तासाला रुपये केलेले आहेत तर मी विनंती करतो रेल्वे प्रशासनाला की लोक काटून बाबून आले ते घरी बसते ते तो एकदा जी वीस रुपयाची घ्या लागली ती घेऊन ये असं तुमच्या समक्षी मानतो आणि मी भीमशे सामाजिक संघटना जिल्हा सोलापूर शहरामधले जेवढी लोक येणार आहेत ती किंवा इतर लोक जी दर्शनाला येणार ती ते सुखरूप आम्ही मुंबईला पोस्ट करणार आहे आमचं कॉन्टॅक्ट आहे आमचे कार्यकर्ते त्यांच्या सोबत पाठवतो आणि तिथे येताना सुद्धा मिळेल त्या गाडीमध्ये दंगीय धोप म्हणजे गोंधळ गडबड न करता दर्शनाला जातात म्हणताना गोंधळ कार्य करते करत नाहीत कर, चल, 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 त्या माध्यमातून अनेक वेळा आपण दुसरे सुद्धा लोक चळवळीला बदनाम करण्याचा प्रयत्न केले परंतु आम्ही ते हागून पाडला त्या लोकांना धरून